शशांकनी दिली ती मला चॉकलेट, पहिली चॉकलेट. रोज छोटं रोज दिलं होतं सगळ्यात आधी, फर्स्ट पहिलं वाला. झाडाखाली आहे शशांक आणि मी. कैची ही कैची आहे ना, ही मी घुसून देईन मी.
मी लावायला लावला.
तसं पाहिलं तर या घरात 5 संडास बाथरूम आहे.
काय लिहू म्हणे याच्यावर? तर मी वर लिहायला लावला होतं, promise I will never let you go. भैया क्या हो, कितना दिहाडी दोगे मेरे को? आज आम्ही बसवणार आहे दरवाजाला वॉलपेपर्स, कारण जुने झाले होते ना, ते बिल्डरनं सडले बसवून दिले होते, त्याच्यातून असे पोपडे बाहेर येत होते. तर आज आम्ही एक्सपेरिमेंट करणार आहे, कारण की आम्हाला एवढंसं वॉलपेपर बसवायला कोणी लेबरच भेटत नाही. लेबर लोकांना असं छोटं मोठं काम चालत नाही, आम्हाला मोठं काम पाहिजे म्हणे. तर मग आता अजून एक लेबर आहे आपल्यासोबत, आमच्या बायको. बोला बायको बाई.
म्हणजे तुम्ही बोला मला, जेव्हा मी म्हटलं लाव तेव्हा लावलं मी. जेव्हा मी बंद केलं.
हा, जेव्हा तिनं म्हटलं लाव, त्याच्या मी मोजून 1.5 मिनिटानंतर तिला म्हटलं लाव, तर ते झोपली होती 1.5 मिनिटात.
1.5 मिनिटानंतर बोलला तो है ना मला, 10, 15, 20 मिनिटं झाले.
तर बायकोचं म्हणणं असते, जेव्हा तोंडातून शब्द काढला तेव्हाच करायचं.
हा, मला तेव्हाच पाहिजे, नंतर मग जीवावर येते माझ्या.
तर मी हजबंड नसून मशीन आहे.
मशीन नाही आहे, काहीच नाही तिकडे.
<laughs> तर आमच्याकडे पहिली गोष्ट तर आम्ही वॉलपेपर चेक करायला गेलो तर डोअर्ससाठी वॉलपेपरच भेटत नव्हते, कारण की सगळे या साईजचे आहे, म्हणजे दोन तुकड्यात बसतील.
एक तर मला लागलं
दोन तुकड्यात बसतील म्हणजे किती प्रॉब्लेम. आता काहीतरी करून एक्सपेरिमेंट करून डोकं लावणं चालू आहे, कसं काय करावं. गुंतवणूक कशाला काढत आहे तू?
पकड नाही, हे त्याला स्ट्रेट करायला लागेल ना आधी, सरळ ठेवावं लागेल ना पहिले.
नाही, लावता लावताच टाकत.
तर मग फायनली ठरलं की बायकोनं म्हटलं स्ट्रेट करायला लागते तर स्ट्रेट करावंच लागते. बरोबर बरोबर ओढणार.
मशीन आहे ना मी, तू
माझ्याकडून तर मशीन सारखं एक्सपेक्ट करतो ना तू.
पाय टाईट ठेव ना, तुझं एवढं मोठं वजन आहे.
अरे मी वरखालचा सेम करत होतो, एवढा मोठा नाही वजन, तुझ्यापेक्षा 3 किलो कमी आहे. मी आताच मोजून आलो काल.
किती आहे तुमचं?
माझं 67, तिचं 70 आहे.
हाव रे हुशार.
माय गॉड, माझं 50च असेल मग.
तुला दाखवायचं वरून खाली.
आद्याचं.
आद्याचा पाव किलोच मोजा लागेल मग ग्राममध्ये.
घे घे ना, उचललं घे तू.
दे इथून वर उचललं तर वर येते. उलटे काम.
पाय खाली वाकणं होते मला, म्हणते माठ खाली ठेव म्हणते.
मला म्हणते खाली वाकणं होत नाही म्हणते. मी म्हटलं माठ खाली ठेवू आपण, तेवढंच वाकणं होते. नाही मला वाकायला आवडत नाही, मला वरच पाहिजे माठ, वरच पाहिजे माठ, मार वरच पाहिजे माठ, वरच पाहिजे.
तुझं इथंच तर वाकणं जीवावर येते, इथे वाकणं जीवावर येते. मग वर बरोबर आहे माझं.
मग बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तू चिडू नको मला,
मग चिडू नको, चिडू नको, चिडू नको.
आधी चिडचिड होऊन जाते.
मग चिडवलं निप्पल लावा लागते.
निप्पल नाही दाबले मी, घेतलं छातीवर घेतलं.
तू चिमटे निप्पलावरच घ्यायचे असते. काय सवय आहे काय माहिती.
तसं नाही लावा लागत छातीवर.
तू लाव घे, काढायला लागेल ना. थांब, स्टूल घे. वर लावू का एक्झॅक्ट लावू?
एक्झॅक्ट वर लाव इथं, थोडासा इथं वर गेलं तरी चालते. असं कॉर्नर सुटला ना शशांक, इकडे थोडं बाहेर आलं तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही आहे बाहेर आलं तर.
पण परफेक्ट बसून राहिलं तर कशाला?
पण येऊ दे ना बाहेर.
अरे मग ते तिथूनच बाहेर ना चालता चालता धक्का लागला तर निघून जाते.
आणि इकडचं लाव पहिले साईडचं.
हा, दाबा दाबा चांगलं ते. जमलं जमलं, अजून दाबा, त्यांनाच दाबा स्केल ना.
सर स्केल दाब ना,
अरे स्केलला पाठवून जाईन ते, हे होऊन राहिलं मग असं दाबा लागेल.
काही नाही होते स्केल.
तर आता हा एवढा लावा लागणार आहे. समजा हे लाईन कापा लागते, हे वाली हे लाईन कापा लागते.
खालून पकड इकडून असं हे वर.
त्याला पाय, त्याला पाय, चेहरा पाय त्याचा.
बापरे, लयच बीमार आहे तो.
तुला मी आम्ही बोलत फॅन पुसून देणार घरात.
<laughs>
तू उंच आहे यार, एक तर काम ते करून राजा.
लावल्यावर चांगलं दिसून राहिलं.
है ना? आता तुम्ही दुसरा दुकान लागला का? काय तुला आगवण लागली?
हा?
अबे म्हणलं का बरं नाही वाटलं.
सांगतो आम्ही, सांगतो ना.
आगवण लागली काय मग?
पप्पा सांगतो मग.
हे बघ तू म्हणजे काय, मी सरळ सांगतो तुला.
रस रस वाटलं.
रस रस वाटवलं ना, मस्त चौकात एक ठेला टाक, 10 रुपये ग्लासी.
पांढरा.
हसला ना तो बस.
झालंय.
पकडून टाईट पकडून ठेव तिकडे, ओढू नको वर, तिकडे पकडून ठेव. काय गेला आता Nagpur ला?
मामाजी वाटले ना. ह्या शर्टवर वेस्ट इंडिजचं साईन असतं तर हा पुरा वेस्ट इंडिजचा प्लेअर दिसला असता म्हटलं.
भाऊ दे रे इकडे.
काही बी नाही, म्हणजे देवानं तोंड दिला तर काही बोलायचं.
अबे नाही बे, टी शर्टची गोष्ट सुरू आहे, तोंडाची
ए चल.
अबे क्रिकेट टीम म्हणजे आहे ना वेस्ट इंडिजची, या कलरचे कपडे घालते.
नाही, काही बी मैं नहीं जानता.
खूप कव्हर करायचा प्रयत्न केला मित्रा, पण नाही जमलं तुला. ते चांगलं कापता येते तुला.
हा रे हुशार आहे. एवढा मोठा रोज मी कापत बसू का घरात?
जाऊ दे मग. हा
पकड तरी तिकडून तू
माझी तब्येत खराब आहे.
काय
तब्येत खराब आहे.
त्याचा आवाज, माझा आवाजही एवढा होत नाही.
सिंपती द्या काही याला, खूप गरज आहे सिंपतीची. गेट वेल सून परीक्षेत कमेंट करा.
माझी तब्येत खराब आहे.
तेवढंच बोलतायत आल्यापासून.
पोरींनो, याला पप्प्या पाठव.
मुलींना याला पप्प्या पाठवा असं परीक्षितचं म्हणणं आहे.
माझी तब्येत खराब आहे.
इकडे बघा, पूर्ण सामान पसरलेलं आहे आमच्या घरात. सगळं सामान काढून ठेवलेलं आहे. हे इंटेरियर चालू आहे, पूर्ण ग्रे करून घेतला, हा कलर पुन्हा जसा तसा करून घेतला. पण ही वॉल खूप छान दिसत आहे. या वॉलला आपण कलर केलेला आहे. माहिती आहे या वॉलकडे लक्ष जात नाही म्हणून आल्या आल्या, पण तरीही ती वॉल केली आहे, कारण तुम्ही फरक बघू शकताय. बघ, थांब परीक्षित थांब. ग्रे वॉलवर परीक्षितला बघा आणि आता येल्लोवर बघा. दाखव रे इकडे पाहा तू. ठीक आहे, येल्लोवर तो क्लिअर दिसताय, ग्रेवर डल होत आहे. तर कॅमेरासाठी आम्हाला कलर्स पाहिजे असतात, तर आम्ही येल्लो केलाय.
तो कलर माझ्या चॉईसचा आणि मीच सांगितलं लावासाठी.
हा, तर असंही नेहमीच मध्ये जेव्हा मी करून घेतो सगळं काम, मी लावायला लावला, मी लावायला लावला,
म्हणजे कैची कैची घुसवून मी कैची ही कैची आहे ना, ही ही घुसून देईन मी. कधी तर क्रेडिट द्यायचा, कधीतरी कधीतरी. शशांक, सिरियसली.
तर गाईज मी लावलाय तरी बघा क्रेडिट मागते.
किती नालायक आहे हा. म्हणजे हद असते कोणत्या तरी गोष्टीची, लिमिट असते, लिमिट.
काय नाव आहे?
खोट झाली तब्येत ठीक चांगली झाली आहे. भांडायचं आहे का सांगून दे.
अरे हे नेहमीच आहे, हे माहिती काय ह्या करते आणि हे घेते क्रेडिट.
अरे नालायक, खरंच मी केलाय ना बैतार खड्ड्यात.
त्या दिवशी त्यांना पुरा पलंग लुटला आणि म्हणे मी लुटून नाही.
ऑब्व्हियसली पलंग माझ्याकडून लोटला जाणार आहे का तो?
हे अलमारीच्या वेळेस तसंच म्हणून तू.
मी भिंतीला सपोर्ट घेऊन हा बेड लोटू शकते.
हा.
लोटून दाखवू का तुला?
दाखव.
हा?
दाखवून बघ.
तू काय, तू कोण्या लोटून दाखव, काय गरज आहे?
मग मी म्हटलंच नाही लोटून दाखव, तूच म्हणतो लोटून दाखव, तर दाखव.
आजोबासारखं उभं राहून करत काढीन.
माझी तब्येत खराब आहे म्हणून मी आजार घेऊन जातोय.
तब्येत खराब आहे तर मग तू आला काय घरी जायचंय?
मला बोलवलं.
कोणी बोलावलं?
ए चॉकलेट आण म्हणून.
म्हणजे तू कामासाठी आला का रे?
तर हे असं झालं, त्यांची बडबड सुरू बंद. तर इथे एक पाटी टाकून घेतली, इथे टाकून घेतली, इथे टाकून घेतली, इथे टाकून घेतली. इथं मोठा स्पेस सोडला माझ्यामुळे की काहीतरी मोठं ठेवता आलं पाहिजे. नाही ते इथं पण तसंच करणार होते, पण इथे पण मी पाटी त्यांना फिक्स नाही करू दिली, म्हणजे जेव्हा वाटते तेव्हा काढता येते इथे पाटी. हे बघा, इथे हुक दिलेली आहे, ते पाटी इथे ठेवणार आहे आणि हे बाहेर काढता येते. आणि इथे तर बसवल्याचं तर आहे.
सेल्फ असतात ते पाठीचा अर्थ समजणार नाही कोणाला.
काय म्हटलं? इकडे पण बोल, इकडे पण बोल.
बिझी आहे.
मग पाटी नाही ते शेल्फ आहे म्हणते, तर ते सांग म्हणते ना, लोकांना समजणार नाही म्हणते. तुम्हाला आता सांगा, पाटी समजली होती त्याच्यावर ठेवायची का शेल्फ समजला होता? तुम्ही कमेंट करून सांगा. आणि इथं रॉड लावून घेतलेला आहे हँगरसाठी की हँगर लावता येईल. आणि इथं अरे लाइटिंग कुठे गेली? हा, तर इथं लाइटिंग पण उरलेली होती तिकडची हॉलमधली. तर इथं लाइटिंगचे स्ट्रीप लाईट आहे ना, LED lights, स्ट्रीटचे स्ट्रीप लाईट्स असतात LEDचे, ते आपण इथे फिक्स करून घेणार आहे. म्हणजे जेव्हा आपण हे लाईट्स लावू तेव्हा ते एकदम एक नंबर वाटेल. आणि खाली फक्त याच्यासाठी काहीतरी जुगाड करायचं बाकी आहे. इथे कमोडची सीट होती आणि इथे हे गजूभाऊ आम्हाला टाईल्स बसून नाही देऊन राहिले म्हणून लेट होत आहे. इथे टाईल्स बसवायचे कारण की ब्लॉक करायचं आहे. इथे फ्लश होता बघा. हे बाथरूम जेव्हापासून बनलं होतं तेव्हापासून कधी युजच नव्हतं केलं आणि काही कामही नव्हतं पडत, कारण की खाली पण 2 वॉशरूम आहे, टॉयलेट आहे आणि वर पण 3 वॉशरूम टॉयलेट आहे. बिल्डर एवढा हाजरा होता की सगळ्या जागी संडास पाहिजे म्हणे त्याला. तर एक संडास आम्ही काढून इथं वॉर्डरोब बनवलेला आहे वॉकिंग. पूर्ण बनल्यावरही दाखवेल तुम्हाला. सध्या तर आजची ही कंडिशन आहे. हे वॉलपेपर बसवणं चालू आहे इथे. यांचं अजून कापूनच व्हायचं आहे, एवढं सगळं झालं तरी मला बोलून
आम्ही बारकाईनं कापत आहे.
सोबत नाही तुला हे लाईन.
समजलं मला.
तसं पाहिलं तर या घरात 5 संडास बाथरूम आहे.
हा, आमचा बिल्डर लय हागरा होता.
पाच नाही आहे, चार.
इकडे टीमचं काम चालू आहे बघा. कालच त्याला टेबल साफसूफ करून दिला. बघा इथं वायर, तिथं वायर, हे ते पडलेलं आहे. इकडे बघा, एडिटर्स असे असतात की कामाशिवाय काही सुचत नाही आमच्या एडिटर्सला.
पाणी पाणी आला, आळस बी आला माणसात. पाणी पाणी 3 दिवसापासून कपड्याने वाढून आले माणसाचे. कामच करायला लागलं ना, दुसरं काय काय करू शकत
चड्डी बदलली का तेच आहे 3 दिवसापासून.
नाही. बदलली बा सात चिठ्ठ्या माझ्याकडे.
7 चड्ड्या आहे बघा मित्रांनो, जुगाड पाहिजे नाही तर आत्या बा एकच चड्डी घालून राहिला हप्त्याभरापासून.
पाच चटण्या आहे.
ते बघ खाजून बी राहिला, आंघोळ नाही केली आहे ना,
रोज आंघोळ उरली येतात मी.
होऊन राहिली बाबा ना, मग काय करावं लागते.
नाही, घरी करतो ना बाबा.
हा, ह्या टेडीलाच चिपकलेला असते ह्या मागच्या, बरोबर त्याच्या समोर जाऊन बसते. इकडे सगळा पसारा आहे, साफसफाई केली आहे थोडीशी. इकडे खूप धूळ झाली होती या टेबलवर, पण हे सगळं साफसफाई केलं आहे. अरे आराधना, जेवढ्या आमच्या घरात कपडे नसतील तेवढ्या आराधनाच्या पिशव्या आहे. मी इकडे काम करून आलो, इथं असं बसलेलो आहे, तर मला असं पूर्ण जोरात फिरवायचं, असं पूर्ण फिरलं पाहिजे. आता फिरवल्यावर माझ्या तोंड इकडे नाही गेलं पाहिजे, माझ्या तोंड.
मी जोरात फिरणार नाही, तू फिरतो स्वतः.
हा मी प्रयत्न करा, पण तू ऍक्शन कर की खूप जोरात फिरवलं रागात, ठीक आहे. तुझा चेहरा इकडे पाहिजे या डायरेक्शन ना, माझा या डायरेक्शन ना पाहिजे. तू माझ्याकडे पाहिजे आणि ते मोजणं सुरू कर. पण मोजताना कसं वाटलं पाहिजे की पोत्यात मावत आहे का नाही. म्हणजे इथं ठेवला असाच उचलून खाली ठेवायचा, ठीक आहे, जेव्हा भेटन त्याच्यानंतर पप्पी घेऊन करू. पप्पी गरज नव्हती, स्क्रिप्ट मध्ये काही गरज नव्हती पप्पीची, पण भेटत आहे कोण नाही घ्या. अरे रोज तुमच्यासाठी चहा बनतो. आज मॅडमनी कॉफी बनवून आणलेली आहे, कारण मी चहा सोडला होता. हे सगळे माझ्या तोंडासमोर चहा प्यायची, तर आज असा स्मेल आला मला एकदम. तिने आली, म्हटलं सगळ्यासाठी चहा आणला, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, किती चांगली आहे, पण एकदम तो स्मेल आला कॉफीचा. हा, कॉफी घेणार आहे, कॉफी चालते ना.
तू चहा कोण सोडला?
<laughs> कॉफी पेल्यानं काढा नाही होत काय?
बरोबर.
तू चहा कोण सोडला होता?
सोडला आहे.
हो.
नाही.
मग पोट खराब होतं.
त्याच्याने नाश्ता आणला होता मगाशी.
ती गोड असते मग.
गोड पण काही पण कारणच कारण आहे माझ्याकडे. तुला कोणतं पाहिजे?
हा गोड आहे, याच्यातही गोड असतं ना मग.
त्याला मला टोमणा मारायचा होता की तू का चहा सोडला, तर शुगर म्हणत असशील तर मला टोमणा मारायचा होता म्हणे की याच्यात गोड असते म्हणे.
मी माहितीये का,
चॉकलेटही
पण
मी माहितीये का
खाल्लं.
मी त्याला कारण दिलं की मी लॅक्टोज टॉलरंट आहे. तर आता चाल, आता पाहू, पोट खराब झालं तरी का गेमच्या मधात पॉटी करू.
चॉकलेटही खाल्लं.
ते म्हणतात ना क्रिकेटमध्ये खेळता खेळता हा कॅच सुटली का हागलाच आला, तर तसंच इथं काही चुकीचं केलं की आपण ओरडो हागला काय.
स्कूल टाइमच्या आठवणी. हे टाइमपास केला ना, हे बघा.
अच्छा, किरण कल्याणी राधिका. अच्छा.
आम्ही दोघे सोबत बसून मी पुढे बसत होती, बंड गावंड सर. हे मी फर्स्ट टाइम डिझाईन म्हणजे काढली होती, मला खूप आवडली, तर मी खोली होती मी.
या, कोणता कॅमेरा दिसतंय काय?
त्याच्यात हे लिहिलं होतं आईची शिक्षा काय काय काय.
आईची शिक्षा.
हो, शिव्या देती आजोबा आजी गोष्टी मग मला सांगती, आधी भरती बाबा रागे पेढे घेऊन लागते मागे. <laughs> आजी आता आजी मग देते काय बटाटा भाजी, आधी आईला राग येई शिक्षा म्हणून मुके घेई.
शिक्षा म्हणून मग की
हो. <laughs> हे कॉलेजच आहे.
अजून काय?
अजून हे आईवर काय म्हणते त्याला निबंध लिहित असते तेव्हाच.
निबंध लिहिलाय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग इकडे आहे शशांकनी दिली ती मला चॉकलेट कॅडबरी, त्याचं पहिली चॉकलेट,
पहिली चॉकलेट.
साथिया तूने क्या किया,
त्याचं हे आहे रॅपर ठेवलं मी सोबत. आणि ही वाली ही आहे ते डार्क आणि त्यांनी मला फर्स्ट टाइम रोज दिलं होतं.
डार्क चॉकलेट मध्ये.
तर ते रोज मी पहिले एस काढला होता, तुम्हाला दिसणार की नाही दिसणार मी तुला दिसत आहे तो एस,
हो. दिसत त्याच्यात दिसत ना, दाखव ना.
तो मी खूप सांभाळून ठेवला होता. हा एक मिनिट. आणि मग मी त्याचा पॅकिंग बनवली त्याची व्यवस्थित आणि त्याच्यात रोज ठेवली होती. तर
दाखव ना ते. ते दाखव, ते दाखव ना.
आणि त्यांनी मला हे रोज छोटंवाला रोज दिलं होतं सगळ्यात आधी फर्स्ट पहिलं वाला.
तेव्हा पैसे नव्हते, झाडाला तोडलं होतं.
बेलिया ये तूने क्या किया।
आणि नंतर मग हे आणखी दिले 2-3, तर मी अशाच जपून ठेवले. आणि तो यस मी काढला होता, मला तो खूप आवडला होता. तर मग मी
हा माझा एस काढलाय, दिसत असेल तुम्हाला कॅमेऱ्यात, दिसतंय का?
नाही असं नाही असं नाही.
दिसतंय का थोडाफार?
<laughs> तो मला खूपच आवडला होता.
मॅडमची पेंटिंग बघा ना.
तर मग <laughs> तर मी तो जपून ठेवला होता.
दाखवलं.
एक मिनिट, मला व्यवस्थित सांभाळून पण आहे माझ्या गोष्टी.
मॅडमची पेंटिंग स्केच आहे पूर्ण.
तेव्हा काही पण टाइमपास करत होती रे मी. हा, तर एक एक ते ड्रॉइंग नाही दिसून राहिलं माझं. एक हे हे आहे झाड आणि त्या झाडाखाली आहे शशांक आणि मी.
इतना करो ना मुझे प्यार.
<laughs> हे तर असंच काढलं होतं टाइमपास काहीतरी.
हे आठवतंय मला.
हा.
हे पहिलं हे आहे.
हे मी ड्रॉइंग काढली होती.
Kiran दिली होती मला पहिली. हिने ड्रॉइंग काढलं होतं, त्याच्यानंतर मी हे लिहिलं होतं वरचं.
नाही नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, हे याच्यावर लिहिलं होतं.
नाही, त्याच्यावर लिहिलं होतं का?
हा, ही पण होती एक. आणि हे शशांकनेच नाही हो.
नाही, मी ते लिहिलेलं आहे, प्रॉमिस लिहिलेलं आहे मी.
नाही ना, हे मीच लिहिलंय, हे तू लिहिलं होतं.
हा, तर हे हिने लिहिलं होतं.
मी तुला विचारलं होतं काय लिहायचं.
काय लिहू म्हणे याच्यावर, तर मी वर लिहायला लावलं होतं promise I will never let you go. आणि याच्यावर म्हटलंही होतं मी की माझ्या ढोंगाने एवढा मोठा कोण काढला म्हणून.
टाइमपास करत होते मी तेव्हा. चुप राहा रे. <laughs> मग असेच पेंटिंग टाइमपास वाल्या आणि ह्या माझ्या आठवणी अशा एवढ्या जमा केलेल्या आहे. बाकी तर काही नाहीये, बाकी असंच आहे.
ते ब्लॅक डायरीत पैसे आहेत, फेकशील नको. काढी.
माहिती आहे मला. हे माहितीये का, शाळेमध्ये भेटलं होतं रुल्स अँड रेग्युलेशन तेव्हा.
माग आहे ना रोड साईन इकडे.
हा, हे इकडे road signs, rules and regulation. मग माझ्याकडे काही डायरी वायरी नव्हती तेव्हा, मग मी याच्यातच जपून ठेवलं होतं सगळं, अजून त्यातच आहे. मग मला आठवण राहते हा की बा याच्यात ठेवलेलं आहे मी सगळ्या गोष्टी. तुझं कुठं दिलेलं मी सगळं गिफ्ट
मी दाखवलं तुला.
काय?
दाखवलं तुला.
काही नाही,
माझं बेड मध्ये ठेवलेलं आहे.
मी तुला फर्स्ट टाइम ते गिफ्ट दिलं होतं, ते कुठे आहे? ते ते ते
ते गिफ्ट दिलं होतं. काय गिफ्ट दिलं होतं सांग.
ते असं समोरून असं हार्ट होतं आणि त्याच्यावर मुलगा आणि मुलगी उभे होते आणि वरून असं राऊंड होता.
ये इकडे दाखवतो, ये इकडे दाखवतो.
ते तोडलं तू शिवड्या.
तो म्हटलं इकडे इकडे आलं. हे पाय, इथंच आहे. हे असं होतं, याच्यावरून काचाचा बाऊल होता असा, आणि त्याच्या आतमध्ये ते असं गोल गोल फिरत होते आणि ते पडत होते त्याच्यावर पांढऱ्या पाण्यासारखं. पण तो काच वरचा फुटला होता, तर मग ही म्हणे फेकून दे. म्हटलं नाही, फेकायचं नाही. त्याच्या अंदर आहे मशीन होती, त्याच्या अंदर मशीन होती, ते गोल गोल फिरत होतं. तर हे म्हटलं फेकू नये आपण, याला जसं ग्लू करून चिपकवून देऊ, एवढे छान वाटते. कमेंट मध्ये सांगा छान वाटत आहे नाही ठेवू ना. हे सगळं भेटलं का फेकत राहते ते.